दोन एक हजार रुपये क्राऊड फंडिंगचे गोळा केले म्हणून तृणमूल काँग्रेसचे सध्याचे खासदार साकेत गोखले यांना ईडीने अटक केली होती. मग हा मुलुंडचा नागडा पोपटलाल कसा मोकळा? हा सगळ्यांचे आता काढतोय ना. टेंडर घोटाळा काल परवाचा आठ हजार कोटीचा, आठशे कोटीचे ॲम्ब्युलन्स, आठ हजार कोटी. हे तुमचं दौंडचं प्रकरण मी नेहमी सांगतोय. पाचशे कोटीचं मनी लॉन्ड्रिंग भाजपचा राहुल कुल करतो. दादा भुसे दोनशे कोटी, गिरणा मोसम सहकारी साखर कारखाना, त्यांना नोटिसा नाही का? त्यांना नोटिसा टाईप करताना तुमची शाई संपते का? का प्रिंटर बंद पडतो ईडीचा? सांगा ना. हे आमचे लोक जे तिकडे गेले आहेत आत्ता, अजित पवार सत्तर हजार कोटीचा सिंचन घोटाळा, हे प्रधानमंत्री सांगतात ना, आम्ही सांगतोय का? शिखर बँक घोटाळा आम्ही सांगतोय का? प्रधानमंत्री सांगतायत. प्रफुल्ल पटेल प्रॉपर्टी जप्त केली ईडीने साडेचारशे कोटीची, हे प्रधानमंत्री सांगतायत. इक्बाल मिर्ची बरोबरचे संबंध हे अमित शहा सांगतायत. हसन मुश्रीफ कोण सांगताय? एक पाय तुरुंगात आहे कोण सांगताय? Chagan Bhujbal सुटले ना. मग तुम्ही जे शिवसेनेचे जे लोक आमचे आहेत, राष्ट्रवादी काँग्रेसचे रोहित पवार आहेत किंवा अन्य लोक आहेत, त्यांना तुम्ही हा राजकीय सूडबुद्धीतून त्रास देताय. पण आमच्यासारखी माणसं जी आहेत पक्षात आमच्या, ती झुकणार नाही. टाका ना तुरुंगात तुम्ही. किती दिवस टाकणार तुरुंगात? टाकून झालं एकदा, परत टाका. एकदा टाकून झालाय परत टाका. रवींद्र वायकर सुद्धा आज चालले आहेत, आज किशोरीताई पेडणेकर चाललेले आहेत, यशवंत जाधव आहेत तिथे, हा त्यांना पण तुरुंगात टाकणार होतात, आज तुमच्या बाजूला बसले आहेत ना. असे किती नावं घ्यायची? भावना गवळी जामिनावरच सुटल्या ना ईडीच्या, आज कोणाबरोबर आहे? किती नावं घेऊ आणि किती नावं घ्यायची काँग्रेस आणि राष्ट्रवादीमधली आणि आत्ता जनता दल युनायटेडमधली. जनता दल युनायटेडचे नितीश कुमार जे गेले आहेत त्यांच्या पक्षाच्या ट्रेझररवरती ईडीने रेड टाकल्या होता दहा दिवसापूर्वी, हे तुम्हाला माहिती आहे का? जेडीयूच्या संबंधित त्यांचे जे आर्थिक लागेबांधे आहेत त्याच्यामध्ये ट्रेझररसह अनेकांवर ईडीच्या रेड पडल्याची माझी पक्की माहिती. हे घाबरले, हे काही लोक घाबरून जातात, आम्ही नाही घाबरत. बघू ना, आमचं पण सरकार येईल ना, तेव्हा हिशोब तुम्हालाही द्यावा लागेल. या सगळ्या कृत्यांचा हिशोब तुम्हाला द्यावा लागेल. आणि कारवाया काय करायच्या त्या करून टाका. एकदा फासावर लटकावायच्या, फासावर लटकवून टाका. किती बघा, हा देशाचा लढा आहे.
देशातल्या हुकुमशाहीविरुद्ध आम्ही लढतो, त्याच्यामुळे आम्ही मागे हटणार नाही. खोट्या कारवाया होत असतात, ब्रिटिशांनी केल्या, आणीबाणीत झाल्या, तुम्ही करा. तुम्ही तुम्ही डरपोक का? तुम्ही आम्हाला घाबरताय म्हणून तुम्ही आम्हाला खोट्या प्रकरणामध्ये गुंतवताय, तर ही चिंता आम्हाला नाही आहे.